म्हणता
झोपलेलं दिसायला जास्त. जेवला का नाही?
काय जेवता राव, बारा वाजले आणि सुनबाई कुठे गेले ते बाहेर, अजून काय आलेच नाही. जेवण कोण करायचं?
कुठे गेले पिक्चरला?
मी पिक्चरला कुठे जात्या ते? काय सगळ्या सुशिक्षित बायका मिळून काय ते गावचा विकास काय फिकास काय करायला गेल्या आणि सगळे शिकलेल्या बायका म्हणा आम्ही कर्ज काढणार, महिला बचत गट काढणार आणि अशा म्हणून सगळ्या कुठे गावभर हुंदडायला गेल्या काय काय कोणास ठाऊक. त्यामुळे आता वाट बघावलं, जेवायचं काय पत्ता अजून नाही. आणि सगळ्या त्या महिला कर्ज काढणार आणि कुठला ते बचत गट काढणार असं म्हणून ते फिरायला गेल्या तो.
तात्यानो, मग त्यांच्या डोक्यात विकासाचं भूत कुणी घातलंय?
अहो असंच की अगोदरच्या त्या बायका काय समाज सुधारक काय बायका म्हणत त्यांनी सांगितल्या, त्या शिकलेल्या बायका. मग हिच्या पण डोक्यात कोणतरी घातलाय आणि ही म्हणते पण आता गावचा विकास करायला चाललोय. मग आता त्या कुठल्या बायका काय आम्हाला काय माहित नाही. आता बाबा आपल्यातलंच कोण काय काय असलं तर एक दोन सांगा, म्हणजे या म्हाताऱ्याला पण ते बरं पडेल, काय गावचा काय नाही तर पण देशाचा विकास करतो आणि ह्या गावचा एवढा आपण विकास करू आपण.
होय होय, तात्या म्हणतात ते अगदी बरोबर आहे. कारण आपल्या पहिल्या आद्य समाजकर्त्या सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला म्हणजे मुलींना घरातून बाहेर पडता येत नव्हतं, शिक्षण घेता येत नव्हतं. पण या सावित्रीबाई फुले पहिल्यांदा त्यांना त्यांच्या पतीनं शिक्षण दिलं आणि मग त्या घरातून मुलींना शिक्षण देण्यासाठी बाहेर पडल्या. प्रसंगी समाजाने त्यांना शेण मारलं, दगडफेक केली, पण त्या घाबरल्या नाही. त्यांनी मुलींना शिक्षण दिलं आणि त्यामुळंच आज आपण काय करत आहोत, अनेक ठिकाणी भराऱ्या घेत आहोत.
ह्या सावित्रीबाई झाल्या आणि असल्या कुठल्या धर्मातल्या वेगवेगळ्या असतीलच की बायका, काय एकच बाई हवी ती
होय होय मामा. फातिमा शेख हे पुण्यात राहत होते. हे पहिली मुस्लिम महिला जे शिक्षक होत्या, त्यांनी पुण्यात एका शाळेला आपली जमिनी भेट दिली आणि लहान मुलांना त्यावेळी पुस्तक घ्यायला पैसे नसायचे, त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या पैशावरून एक लायब्ररीचा बांधकाम केला. हे मुस्लिम महिला होती फातिमा शेख.
फातिमा शेख. आणि काय काय बायका काय कोणाला माहितच बाबा नो.
हा हा होय, मला पण माहिती आहे. ताराबाई शिंदे ज्यांचे वडील महात्मा ज्योतिबा फुलेंच्या तालमीत तयार झालेले, म्हणजे त्यांचे सहकारी होते. आणि त्यांचीच मुलगी ताराबाई शिंदे बुलढाणा जिल्ह्यात. आणि त्यांनी स्त्रियांना या पुरुष प्र प्रधान संस्कृतीच्या जोखडातून मुक्त करण्याचं काम या ताराबाई शिंदेने केलं. पुढं.
हा ताराबाई शिंदे आणि काय काय नावं घेतला सांग मला पण. काल का परवा दिवशी कोणतरी एक सांगितलं बाबा, रमाबाई रानडे म्हणून. मग त्या रमाबाई रानडेंचं मी पण काय जरा ऐकलो तो, मग तसं पण काय माहिती मला पण काय काय सांगायला येते का बघतो, तुम्ही काय काय लय सांगितलं असा. मग या न्यायमूर्ती रानडेंच्या बरोबर लग्न झाल्यानंतर त्या पुण्यात गेल्या. पुण्यात गेल्यानंतर त्यांनी सर्वांनी मिळून आर्य महिला समाजाची स्थापना केली. या महिला समाजाच्या माध्यमातून वेगवेगळं काम करण्याचा, वेगवेगळ्या चळवळ करण्याचाही उद्योग त्यांनी केला. त्याच्यानंतर दुसरी घटना म्हणजे व्हाईसराय यांच्या पत्नी लेडी डफरीन यांच्या नावे फंड गोळा करून तो महिलांना वेगवेगळ्या औषधे किंवा मोफत आरोग्य सुविधा देण्याचं काम त्यांनी केलं. तसेच हंटर कमिशन एक नेमली होती. त्या हंटर कमिशनमध्ये शिक्षण पद्धतीमध्ये पुनर्रचना करण्याचं काम त्यांना सुचवण्याचं होतं. त्याही सुधारणा करण्याचं काम किंवा त्याही माहिती ह्या रमाबाई रानडेंनी दिल्या. दुसरी अशी माहिती आहे की त्यांनी पुण्यात महिलांसाठी काही सदन काढल्या. त्याच्यामध्ये विधवा स्त्रियासाठी होतं ते सेवा सदन, अनाथ मुलींसाठी साठी काढलं ते शांती सदन, आणि नंतर पतित महिलांसाठी काढलं ते कृपा सदन. आणि याचाच परिपाक म्हणून त्यांना केसरी हिंद हा महाराष्ट्र राज्यानं सन्मान देखील त्यांना करण्यात आला. एवढीच मला माहिती आहे बाबा त्याबद्दल. आणि कुणाला काय माहिती आहे?
तात्यानो, तुम्हाला आपल्या भारतातील पहिली महिला डॉक्टर माहिती आहे का तात्यानो?
मला काय महिला डॉक्टर माहिती नाही हो. मला ते आमच्या गावातलाच एक डॉक्टर आहे तेवढाच माहिती आहे.
अहो तात्यानो, आपल्या भारतातील पहिली महिला डॉक्टर आपली मराठी स्त्री आहे, आनंदीबाई जोशी. तुम्हाला माहित नाही का हे?
नाही बाबा, माहित नाही मला काय.
अहो आनंदीबाई जोशी, आजच्या काळात आपण आपली मुलगी शेजारच्या गावात पाठवत नाही, पण त्या काळात अमेरिकेत साता समुद्रापार जाऊन त्यांनी डॉक्टर पदवी मिळवली. तात्या, त्यांचा विवाह नवव्या वर्षी त्यांच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे असणाऱ्या गोपाळ जोशींशी झाला आणि गोपाळ जोशी बरोबर त्यांचा विवाह झाल्यानंतर त्या त्यांच्याबरोबर संसार करू लागल्या. तात्या, तुम्हाला माहिती आहे का त्यांनी डॉक्टरच व्हायचा का निर्णय घेतला?
काय माहित नाही बाबा, काय तर वाटलं असेल.
अहो तात्यानो, त्यांना चौदाव्या वर्षी त्यांनी लहान बाळाला जन्म दिला, पण त्यावेळी त्या लहान बाळाला वैद्यकीय सुविधा न मिळाल्यामुळे ते बाळ दगावलं. ही तर त्यांच्या मनामध्ये सारखी बोचत होती, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की मी डॉक्टर होणार. बघा तात्या, त्यावेळेला त्यांची परिस्थिती अतिशय वाईट होती, त्यांच्याजवळ पैसा नव्हता. त्या काळात मिशनरी मार्फत शाळा चालवल्या जायच्या किंवा संस्था चालवल्या जायच्या. त्यावेळी अमेरिकेतून मिशनरी मार्फत त्यांना वैद्यकीय शिक्षणाची सुविधा मिळाली, पण अमेरिकेनं त्यांना एक अट घातली. तात्या, तुम्हाला माहिती आहे का अट ती?
काय आठ काय माहित नाही आम्हाला, शपथ आणि हेच काय काय माहिती आहे बाबा, आठ बीट काय माहित नाही असलं काय.
तात्यानो, अमेरिकेनं सांगितलं तुम्हाला आम्ही शिक्षण देतो, पण तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारला पाहिजे. त्यावेळी आनंदीबाई म्हणाल्या, ज्या देशाला मी आणि माझा धर्म मान्य नाही तो देश मलाही मान्य नाही. त्यानंतर त्यांना धर्मांतरा विना त्यांना डॉक्टर पदवी मिळाली. बघा, त्यांनी दोन वर्षामध्ये एम डी पदवी केली. एम डी मध्ये त्यांचा कोणता विषय होता माहिती आहे तात्या तुम्हाला?
हा एम डी का फेमडी आपल्याला काय माहित नाही बाबा ते.
मास्टर डिग्री घेतली तात्या त्यांनी आणि भारतीय समाजसेवा घेतली. भारतीय आर्य समाजातील प्रसूतीशास्त्र हा त्यांचा एमडीचा विषय होता. तात्या बघा, आपला जिवायचा विषय आहे. त्यांनी पदवी घेतल्यानंतर आपल्या कोल्हापूरमध्ये वैद्यकीय सेवेची सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटलमध्ये कामाला सुरुवात केली. तुम्हाला माहिती आहे अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटल कुठं आहे?
हे आम्हाला काय माहित नाही बाबा ते कोल्हापूरला कसलं सरकारी दवाखाना का काय म्हणते तेवढं माहिती आहे बघ.
बघा तात्या, आपण आपल्या जिल्ह्याच्या मोठ्या दवाखान्यात जातो, त्याला सीपीआर म्हणतो. त्या सीपीआरचं पूर्वीचं नाव अल्बर्ट एडवर्ड हॉस्पिटल होतं आणि ते आजही दिमागात सुरू आहे. त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी आपल्या सेवेची सुरुवात केली.
बर.
ही सेवा बजावत असताना तात्या त्यांना क्षयरोग झाला आणि त्या क्षयरोग म्हणजे टीबी होता त्या, टीबी टीबी हा, त्या क्षयरोगामध्ये त्यांचा सव्वीस फेब्रुवारी तात्या मृत्यू झाला पुण्यामध्ये असताना.
क्षयरोग म्हणजे काय रे? टीबी टीबी वय. हा हा,
पण बघा तात्या, सव्वीस फेब्रुवारीची आठवण म्हणून दरवर्षी आपण महिला आरोग्य दिन साजरा करतो. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये केलेल्या प्रगतीमुळे आज अंजली तेंडुलकर सारख्या महिला उच्च पदावर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतात. केरळ सारख्या मोठ्या राज्यामध्ये वैद्यकीय सेवा पुरवण्यामध्ये महिलांचा मोठा हातभार आहे. ही त्यांना आपण दिलेली आदरांजली आहे तात्या.
बर बर, चांगलंच काम केलं की मध्ये. आणि बाबा तुला काय माहिती आहे?
तात्या, मला एक गोष्ट फक्त सांगा, लक्ष्मी जन्माला आली असं कधी म्हटलं जातंय हो तात्या?
हा हा, काय लक्ष्मी नावाची कोणतर बाई असणार, तिने एखादा जन्म म्हणजे अपत्य जन्माला घातलंय की म्हणत असतील लक्ष्मी जन्माला आली.
हा, म्हणजे कोण पाहिजे ती तात्या? मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे?
मुलगी.
बघा तात्या, बरोबर आहे. तर अशीच एक लक्ष्मी सात जून अठराशे चौऱ्याण्णव ला आपल्या कुंभोजला हातकणंगले तालुक्यामध्ये जन्माला आली. कर्मवीर भाऊरावांची पत्नी तात्या. त्या पत्नीनं काय केलं तात्या माहित आहे का तुम्हाला?
काय माहिती हो मला काय.
तुमचा नातू कुठल्या हायस्कूलला जातो तात्या?
ते आमच्या पोरांना कुठं घातलं बाबा इंग्लिश मिडियमला का कुठं तर घातलाय त्यांना.
बघा तात्या, तर महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्था नावाची मोठी संस्था आहे तात्या. ह्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, मूळ संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील आणि यांच्या पत्नीचं नाव लक्ष्मीबाई पाटील. ही लक्ष्मी कोण होती तात्या? तर एकदा असाच एक प्रसंग घडला. तुम्ही मगाशी म्हटलं अण्णांना तुमच्या सुनबाई कुठे गेल्या, ह्याच्या कार्याचा भवि भूतकाळ हा पाठीमागून आहे तात्या. तर कोणता आहे? तर संक्रांतीचा सण होता तात्या. त्यांचं वसतिगृह होतं आणि अण्णा बाहेर कुठल्या तरी गावाला काहीतरी कामानिमित्त गेले होते. त्यावेळेला वसतिगृहाच्या अधीक्षकाने तात्या सांगितलं की त्या लक्ष्मीबाईंना की आपल्या वसतिगृहामध्ये अन्न नाही, काही नाही. आणि त्यावेळेला तात्या अशी परिस्थिती होती की दुकानदार तिथं गेल्यानंतर तो म्हटला की तुमची उधारी जास्त झाली, मी तुम्हाला धान्य देऊ शकत नाही. वसतिगृहामध्ये मुलं तर उपाशी होती तात्या. त्या माऊलीचं नाव लक्ष्मी आणि त्या लक्ष्मीनं त्यावेळेला काय केलं असेल सांगा बरं, काय वाटतं तुम्हाला?
काय तिळगुळ वाटलं असेल आणि काय तर वाटलं असेल.
तात्या पैसे घ्याय, तिला अन्न घ्यायला पैसे नाहीत आणि तिळगुळ कुठलं घेणार तात्या? मला सांगा तात्या, स्त्रीचा अनमोल दागिना कोणता तात्या हो?
ते गळ्यात काय मंगळसूत्र काय काय ते घालतात की ते
तात्या मंगळसूत्र कुठली स्त्री देईल का हो?
कुठली देत नाही अगरती.
देईल का?
नाही नाही नाही.
तर ही लक्ष्मी स्वतःच मंगळसूत्र गहाण ठेवली.
धान धान म्हणजे काय रे?
स्वतःच गहाण म्हणजे सोन्याच्या त्या दुकानदारामध्ये ते मंगळसूत्र ठेवले आणि त्यांच्याकडून पैसे घेतली आणि त्या पैशाचा बाजार केली. मग त्याला एका गृहस्थाने विचारला की तू तुझं मंगळसूत्र गहाण का ठेवलेस? त्यावेळी तात्या ती काय म्हणाली असेल सांगा बरं, काय बोला, काय म्हणाले असेल, काय वाटतं तुम्हाला? तर तात्या अशी म्हणाली की माझ्या पतीचं कर्म म्हणजे माझं मंगळसूत्र, मी माझ्या पतीचं कर्म बजावते, माझ्या या मंगळसूत्रापेक्षा या दागिनापेक्षा माझ्या पतीचं कर्म महत्वाचं आहे. म्हणून भाऊ भाऊरावांना कर्मवीर तात्या म्हणतात. आणि ही ज्या वेळेला तिथं हे सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेला दिल्या गेल्या त्यावेळेला या सगळ्या तात्या महिलांना समजलं की आमची लक्ष्मी आहे. त्यावेळेला त्या त्यावेळेपासून म्हणायला लागले की काय मुलगी जन्मली म्हणजे लक्ष्मी आली तात्या.
बर बर. आणि कोण काय सांगतो बाबा?
नाही, आता आम्ही कोण काय बोलत नाही, टाळ्या बी पडा लागल्या ती.
हा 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 हा
फक्त एवढंच सांगतो तात्या, आता गावातलं एवढं काय नाही काढू नका.
हा
अहो खेळात आपली ती गल्लीतली ताई, ती बी मी समाज सुधारक मानतो.
होय.
तिच्या एकटीमुळं, अहो तात्या, ती एकटी बी नाही शाळेच्या मैदानातनं चारशे मीटर पळायला गेली, अख्खं गावातल्या पोरी तिच्या मागं पळायला लागल्या. मग तेवढं केलं तरी लई झाली. तेजस्विनी सावंत फार झाला तात्या. येऊया आपण.
धन्यवाद. आपण टाळ्याच्या गजरात आपलं स्वागत केलं, धन्यवाद.